घुलेवाडी येथे गाव अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन उत्साहात संपन्न. घुलेवाडी, तालुका आटपाडी येथे घुलेवाडी गाव अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण या महत्त्वपूर्ण विकास कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी घुलेवाडीचे सरपंच श्री गजानन खरात, भाजपा जिल्हा सरचिटणीस श्री विलास काढे, युवा नेते राहुल गुरव, तानाजी अप्पा क्षीरसागर, अजय खरात, विनायक निकम, अशोक माने, संतोष सूर्यवंशी, अरविंद सूर्यवंशी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य योगेश खरात, दीपाली घुले, अंकुश खरात, अर्जुन कोडेकर, रघुनाथ घुले, अण्णा खरात तसेच अनेक मान्यवर पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामामुळे गावातील दळणवळण अधिक सुरक्षित व सोयीस्कर होणार असून नागरिकांच्या दैनंदिन जीवनात मोठी सुविधा निर्माण होणार आहे. घुलेवाडी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असून आवश्यक ती सर्व विकास कामे सातत्याने मार्गी लावण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आलाय. विकास, विश्वास आणि जनतेसोबतची बांधिलकी. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.